शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भरपूर गर्दी आजच्या बाजारला झालेली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण रविवारचा घेतलेला आहे.
रविवारचा आजचा तिसरा बाजार आहे आणि तिसऱ्या बाजारच्या मानाने गर्दी वाढत चालली, दर बाजारला गर्दी वाढत चालली आहे.
तर तुम्ही पाहू शकता रविवारची या बाजारला भरपूर असा प्रतिसाद शेतकरी मित्रांना मिळाला होता. तर व्हिडिओ आपला हा संपूर्ण पहा.
तर शेतकरी मित्रांनो, या गावीविषयी आपण माहिती घेऊ. नमस्कार आकाश भाऊ.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बरं, आज किती गाय आहे, कशा आहे काय?
आपण दोन गाय आणले, बघून घेऊ शकता.
हां हां.
हळूहळू कमी नाही पिळायची तिला. दाताला कशी आहे? एकदम कवळी आहे.
दाताला कशी आहे आकाश भाऊ?
ही सहा दात आहे, एकदम भारी क्वालिटी आहे.
हां हां हां. आणि झोप किती आहे तिथं?
हे दुसरं झोपीची आणि एकदम भारी क्वालिटीचे गाय आहे आपल्याकडे, एकदम भारी क्वालिटी.
दुसऱ्या झोपे. दुधाला वगैरे
दुधाला कम से कम ही समजा तरी वीस बावीस लिटर चालले नाही.
वीस बावीस लिटरपर्यंत चालू शकते शेतकरी मित्रांनो.
हो हो, एकदम भारी क्वालिटी.
तुम्ही गाय पाहू शकता कासाला वगैरे कशी.
बोल रे पुढं.
दुसऱ्या झोपाची आहे.
तुम्हाला सडमुख अंगपडी याची गॅरंटी तुम्हाला भेटून जाईल आपल्याकडे.
हां हां हां.
हो,
बरं, किती दिवस बाकी येईल अजून?
याला अजून तीन चार दिवस बाकी.
तीन चार दिवस बाकी.
हो हो, ते सांगायला आहे ना आपण आहे ना तुम्हाला सांगायला आहे ना तुम्हाला नव्वद हजार रुपये सांगतो, पण तुमच्या हिशोबात तुम्हाला ह्या गाया भेटून जाईल.
किती सांगितले हिचे? हां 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 हां.
हो, पुढं अजून दोन तीन गाय आहेत त्या पण पाहून घेऊ शकता तुम्ही.
तर शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नव्वद हजार रुपये सांगितले ते आकाश भाऊनी आणि व्यवहाराला बसल्यानंतर योग्य ते किंमत लावली जाईल.
आणि एकदम भारी क्वालिटी.
हे गायची क्वालिटी वगैरे पाहू शकता
कधी पण आपलं आहे ना आव्हान आहे, कधी पण आपल्याला भेट देऊ शकता.
शेतकरी मित्रांनो. या गाय पाहू शकता, एकदम उंच टॉप क्वालिटीची गाय आहेत.
या दोन आहे आपल्या, बघून घेऊ शकता, एकदम भारी.
गाय पहा तुम्ही. बरं आकाश भाऊ, यांच्याविषयी माहिती सांगा आपल्याला, दाताला वगैरे कसे आहे काय आहे?
या दाताला दोन दोन दाते, चार ही दोन दाते ती चार दाते, एकदम भारी क्वालिटी.
हां हां. हम्म, हम्म. तर दोन दोन दातावर आहे शेतकरी मित्रांनो आणि ती चार दातावर आहे,
मा नंबर घ्या. ही चार दात, एकदम भारी क्वालिटी. काय रे भाऊ, ओढ रे पुढं.
तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला सडमुख अंगपडी याची गॅरंटी राहणार.
हां हां हां.
दर रविवारी बाजार भरतो, राहुरी फॅक्टरी.
हम्म, हम्म.
एकदम भारी क्वालिटीच्या गाया तुम्हाला भेटून जाईल शेतकरी मित्रांनो.
बरं, यांचे किती सांगितले तुम्ही?
हा
किती सांगितले यांचे?
सांगायला काय रे यांचं?
सांगायला काय दोन्हींचे तीन लाख रुपये, जादा नाही सांगायचे.
दोघींचे जोडीचे तीन लाख रुपये सांगितले शेतकरी मित्रांनो आणि सांगायचे ते समोर.
सांगायला सांगा त्या, पण ह्यो यावर आहे का, ह्यो यावर आहे ना नव्वद पंच्याण्णवच्या आसपास होणार आहे. या अशा क्वालिटीच्या गाई
हां हां हां. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आकाश भाऊंनी सांगितलं व्यवहार कितीपर्यंत होऊ शकतो वगैरे.
नव्वद पंच्याण्णवच्या हिशोबाने भेटून जाईन आपल्याला. त्यांना सांगायला काही सांगू द्या. पुढून का पुढून त्यांना बिर्याणी
तोंड वगैरे बघा, पाहू शकता तुम्ही, एकदम उंच गाय आहे.
माझा नंबर घ्या, ऐंशी ऐंशी बारा पासष्ट बावीस.
तर शेतकरी मित्रांनो, आकाश भाऊशी जर तुम्हाला टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असतील तर आकाश भाऊंशी संपर्क करू शकता.
जय श्रीराम. वड पुढं.
आकाश भाऊ, या गायीविषयी सांगा आपल्याला आता माहिती.
या गाई आहे ना अजून कच्ची आहे, दहा पंधरा दिवसाची कच्ची आहे आणि एकदम भारी क्वालिटी.
हां हां.
हे हे गिर गिर क्रॉस मध्ये थोडी गिर क्रॉस मध्ये मोठी हो, आणि एकदम भारी क्वालिटी.
शेतकरी मित्रांनो, दहा पंधरा दिवस बाकी आहेत. गिर क्रॉसमध्ये आहे का? हां हां. गिर क्रॉस काय आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला हे ना दाताला आहे ना सहा दाते.
दाताला सहा दात,
हो, सहा दाते दाताला हे.
दुसऱ्यांदा आहे का?
हो, दुसऱ्यांदा आहे आणि एकदम भारी क्वालिटी.
हं, हं. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे, दाताला सहा दात आहे, गिर क्रॉस काय आहे?
तुम्हाला सरमुख अंगपडी याची गॅरंटी राहणार.
हं, हं. बरं, हिचे किती सांगितले?
ते सांगायला आहे ना आपल्याला आहे ना, तुम्हाला सांगायला काय नाही, पण सांगायला आहे ना हिचे आहे ना पंच्याण्णव हजार आहे.
हं, हं.
तुमच्या हिशोबात तुम्हाला भेटून जाईल ही गाय, एकदम भारी क्वालिटी.
तर शेतकरी मित्रांनो, आकाश भाऊंनी पंच्याण्णव हजार रुपये सांगितलेले.
आपण काय हाता बोटं घालीत नाही, आपण काय हाता बोटं घालीत नाही, आपला मोकळा मोकळा यावर राहतो डायरेक्ट.
हां हां.
हो,
तर तुम्ही यांचेच संपर्क करू शकता. जर आकाश भाऊ, तुम्ही कोणकोणते बाजार करताय?
मी loni market, अं, Rahuri market, अं, घोडेगाव, अं, आपलं कोपरगाव, चार पाच बाजारात मी राहतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हां हां हां.
हो,
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला या बा बाजारांमधून सांगे आकाश भाऊंनी सांगितलेल्या बाजारामधून गाय खरेदी करायच्या असतील तर आकाश भाऊशी संपर्क करू शकता.
कधी पण संपर्क साधा आपल्या संघ, आपल्या कधी पण कॉन्टॅक्ट करा. एकदम भारी क्वालिटीच्या गाय आपण काढून देऊ शकतो.